सुभाष रोंदळ, कळवण. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यात भेंडी गावाची सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सालाबादप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत जेजुरीचे खंडेराव महाराज यांची एक छोटीशी प्रतिमा या भेंडी गावात बसवली आहे. दरवर्षी दांडी पौर्णिमेला यात्रा उत्सव साजरा करण्यात येतो. तर यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तसेच बारा गाडी ओढून आणण्याचं काम भेंडी गावचे खंडेराव फक्त श्री परसराम गोविंद बच्छाव तसेच सहकारी सोबत असतात. त्यामुळे ही परंपरा कायमस्वरूपी टिकवून ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर यात्रेच्या दिवशी बैलगाडा शर्यत व केसरी कुस्ती दंगल हा पण कार्यक्रम आयोजित केला होता. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी सुभाष रोंदळ, कळवण. आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
यात्रा कमिटी कंपनीचे सगळे कमिटी आहे. दीपक नाना अध्यक्ष आहे. आमचा बापू रोंदळ होता. आज अं, दोन तीन तीन वर्ष झाले त्यांना जाऊन, तो सुद्धा सहभाग घ्यायचा आणि परंपरा चालू होती.
दीपक नाना.
हा, बोला.
आपण या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत ना?
हो हो.
आपल्या पंच कमिटीमध्ये किती जण आहेत?
आहेत ना, आठ दहा जण आहेत ना.
आठ दहा जण.
हम्म.
सगळं व्यवस्थित का- कार्य करतात ना?
हो, व्यवस्थित कार्य पार पडत.
बरं, याच्यानंतर कुठला कार्यक्रम ठेवलेला आपण?
आता आज अं, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, तमाशा
संध्याकाळी
हा.
हम्म.
उद्या शनिवार.
आणि उद्या शामी गोंडा आणि कुस्त्या चार वाजता
दंगल.
शामीगोडा म्हणजे बैल शर्यत.
कुस्ती दंगल. बैल शर्यत, हो हो.
बैल शर्यत,
हम्म.
शासकीय परवानगीनुसार,
शासना
हो हो.
शासकीय परवानगीनुसार,
हा, शासकीय
हो हो.
शासकीय परवानगीनुसार.